उंब्रज व परिसरातील 50हून अधिक गावातील ग्रामस्थांना दर्जेदार रुग्णसेवा मिळवण्यासाठी कराड किंवा सातारला जावं लागत होतं. रात्री अपरात्री एखाद्याला त्रास झाला, अपघात झाला किंवा हृदयाशी संबंधित आजार उद्भवल्यास रुग्णाला कराडला नेण्याशिवाय पर्याय नव्हता. पंचक्रोशीतील ग्रामस्थांची ही गरज ओळखून 1 फेब्रुवारी 2023मध्ये उंब्रजमधील 50 डॉक्टर एकत्र आले व त्यांनी सेवाभावी वृत्तीने उंब्रज हेल्थ केअर प्रायव्हेट लिमिटेडची स्थापना करून त्या माध्यमातून चांगल्या आरोग्य सुविधा देण्यासाठी यशवंत हॉस्पिटलची स्थापना केली. वर्षभरात जवळपास 6000 रुग्णांना यशवंत हॉस्पिटलचा लाभ घेता आला आहे. उंब्रज, तालुका कराड येथे 1 फेब्रुवारी 2023ला उंब्रजमधील शारदा क्लिनिक हे डॉक्टर येरम यांच्याकडून हस्तांतरित करून उंब्रजमधील 50 डॉक्टरांनी एकत्र येऊन उंब्रज हेल्थ केअर प्रायव्हेट लिमिटेडची स्थापना करून यशवंत हॉस्पिटल सुरू केले. आज अखेर 6000हून अधिक रुग्णांना या हॉस्पिटलचा लाभ झाला आहे. यामध्ये अपघात, हृदयरोग, विष प्राशन केलेले रुग्ण यांना वेळेत उपचार मिळाल्याने ते बरे झाले आहेत. ICU, X-ray, operation, OPD सेवा अत्याधुनिक करण्यात आली आहे. सद्यस्थितीत डॉक्टर रावळ, डॉक्टर काटकर हे अपघाती रुग्णांना उपचारासाठी उपलब्ध आहेत. तसेच डॉक्टर बाकले हे न्यूरोलॉजिस्ट मेंदू विकारांवर उपचारासाठी उपलब्ध असतात. डॉक्टर राम देसाई हे अत्यावश्यक मेडिसिनसाठी उपलब्ध आहेत. उंब्रजमध्ये गेल्या अनेक दशकांपासून रुग्णसेवा देणारे doctor Hemant Patil, doctor Vikram Arjugade, doctor Rahul Khamkar, doctor Nanaso Jagdale, doctor Ram Jadhav तसेच doctor Kuldeep Kadam, doctor Vivek Joshi, doctor Sandeep Deshmane, doctor Chinmay Yeram तसेच डॉक्टर दीपक माने, डॉक्टर ऋषिकेश कुलकर्णी हे वैद्यकीय क्षेत्रातील अनुभवी डॉक्टर्स संचालक म्हणून काम पाहत आहेत. शिवाय प्रशिक्षित 50 नर्सिंग स्टाफ, 24 तास अत्यावश्यक सेवा, रुग्णांसाठी स्पेशल रूमची सोय, रुग्णवाहिका, अनुभवी कर्मचारी वर्ग व इतर सोयी सुविधा यशवंत हॉस्पिटलच्या माध्यमातून राबवण्यात आल्या आहेत. तसेच लवकरच अत्याधुनिक 50 बेडचे स्वतःच्या जागेत सुसज्ज हॉस्पिटल उभारण्याचा संचालकांचा मानस आहे. त्यामुळे निसंकोचपणे उंब्रज परिसरातील नागरिकांनी यशवंत हॉस्पिटलच्या आरोग्य सेवांचा लाभ घ्यावा, असे आवाहन संचालक मंडळाने केले आहे.